नमस्कार, मी आपल्यासोबत आहे संपादक कृष्णा शेळके आणि आपण पाहत आहात KT News Marathi. प्रत्येक घडामोडीवर आमची करडी नजर.
ताज्या अपडेट्स, जलद माहिती आणि शंभर टक्के रिअल न्यूजसाठी फॉलो करा KT News Marathi.
Mahatma Phule English School Rani Unchegaon येथे बाल आनंद बाजार उपक्रम उत्साहात साजरा. विद्यार्थ्यांच्या सहभागातून बारा हजारांहून अधिक रुपयांची विक्रमी उलाढाल. महात्मा फुले इंग्लिश स्कूल राणीउंचेगाव येथे विद्यार्थ्यांमधील उद्यमशीलता, व्यवहार ज्ञान व आत्मविश्वास वाढविण्याच्या उद्देशाने बाल आनंद बाजार या अभिनव उपक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचे उद्घाटन श्री प्रदीप कदम सर, गटविकास अधिकारी, पंचायत समिती घनसावंगी आणि प्रमुख पाहुणे राणी उंचेगाव केंद्राचे केंद्रप्रमुख सदावर्ते सर व शाळेचे अध्यक्ष विठ्ठलराव खैरे तसेच राजू वाडेकर, मंगू जळगाव सरपंच, सदाशिव काका वाघ, मानेपुरी सरपंच, पालकवर्ग यांच्या शुभहस्ते करण्यात आले. उद्घाटनानंतर बाल आनंद बाजारास उत्स्फूर्त सुरुवात झाली. या बाजारात विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेले तसेच नियोजनपूर्वक मांडलेले विविध खाद्यपदार्थ, पालेभाज्या, फळभाज्या, स्टेशनरी साहित्य इत्यादी वस्तू विक्रीस ठेवण्यात आल्या. ग्रामस्थांचा मोठा प्रतिसाद लाभल्याने या बाजारातून तब्बल बारा हजार तीनशे चोपन्न रुपयांची विक्रमी उलाढाल झाली. या उपक्रमास विविध गावातील पदाधिकारी, कर्मचारी, सर्व शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी तसेच ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले व त्यांच्या उपक्रमशीलतेचे कौतुक केले. बाल आनंद बाजार या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये व्यवहार ज्ञान, संघभावना, जबाबदारीची जाणीव तसेच आर्थिक साक्षरतेचे महत्त्व प्रत्यक्ष अनुभवातून शिकण्याची संधी मिळाल्याने हा उपक्रम सर्व स्तरातून विशेष प्रशंसनीय ठरला. KT News Marathi संपादक कृष्णा शेळके.
की आनंदनगरीमधून आपल्याला एक व्यावहारिक ज्ञान भेटतं. शंभर टक्के खरं आहे की आज शैक्षणिक ज्ञानासोबत, कारण की आपण सर्वजण शिकलो, प्रत्येकजण फक्त शिक्षणातच मोठा होईल असं काही नाही. एखादा नानासारखा सुद्धा असतो, जो व्यावहारिक ज्ञान असल्यावर ऑटोमॅटिक मोठा होतो. त्याच्यामुळं आयुष्यामध्ये व्यावहारिक ज्ञान खूप महत्त्वाचं आहे आणि हा उपक्रम खरंच चांगला आहे. आणि सरांना एक विनंती की या सर्वांना एक पेज द्या किंवा एक पेज आखून द्या, ज्याच्यातून संध्याकाळी यांनी आज काय साहित्य आणलं होतं, त्याला त्यांना लागलेला खर्च किती होता आणि संध्याकाळी जाताना त्यांना त्याचा नफा किती राहिला, हे त्यांनी स्वतः लिहायचं. मग ते चुकू द्या पण त्यांना लिहू द्या. खरंच ना, आता ही संस्था म्हणजे पालकासाठी, विद्यार्थ्यापेक्षा आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे, कारण की ही संस्था कशी घडली, काय घडली, याचं पूर्ण म्हणजे शून्यातून जे विश्व उभा केले नानांनी, ते खरंच अभिमानास्पद आहे. आणि चिमुकले पाहून खरंच खूप छान वाटतंय. याच्यामध्ये भविष्यामध्ये आणखीन काही कार्यक्रम राबवायचे असतील तर मी शंभर टक्के नानासोबत म्हणजे आपण एक वेगळे काहीतरी जे मुलांना काय म्हणतो आपण त्यांना मेडिटेशन असतील किंवा त्या प्रकारचे काही कोर्सेस अरेंज करता येतात का, हे शंभर टक्के आपण आपल्या शाळेत नक्की करू आणि त्यासाठी मी स्वतः पुढाकार घेईन. धन्यवाद.
आणि यानंतर आदरणीय दादांना अशी विनंती करतो.
एकदम छोट्या कार्यक्रमाच्या ठिकाणी मी सहजमध्ये असं मनामध्ये सोचलं की मी कदम दादाला आता आम्ही गटविकास अधिकारी या नात्याने इतक्या फास्ट इतक्या वेळेवर आमंत्रित सुद्धा करू शकत नव्हतो, परंतु एक मित्रत्व काय चीज असती याचं मला आज आपले गटविकास अधिकारी कदम दादा यांनी दाखवून दिलं की मित्रत्वासाठी काही पण कोणते पण कसल्याही पण वेळेत होऊ शकतं. याबद्दल मी खरोखर साहेब वेळेत वेळ काढून आपण आलात त्याबद्दल शतांश मी आपला आभारी आहे. या चिमुकल्याच्या कार्यक्रमासाठी सर्व पालकवर्ग इथं जमा झाले. आदरणीय व्यासपीठ, मंगलजळगावचे सरपंच, माणिपुरीचे सरपंच, मी खरोखर आता खरं समाधानी झालो की जेणेकरून मित्रत्वामध्ये काय फायदा होतो. आता दादा मला म्हणले की मी पदावर गेल्यानंतर लगेच तुम्हाला काही अडचण वाटते का? मी म्हणलं दादा मला अडचण वाटत काही कारणच नाही ना, मित्रत्वात अडचण कशी वाटेल? आणि एक शब्द ते मला बोलले, त्याचं उत्तर मी तुम्हाला कालही सांगितलं होतं, आजही सांगतो की दादा जर तुम्हाला असं वाटू राहिलं आज की आपण सोबत असताना हे काय म्हणतील, परंतु हाच आनंद दादा माझ्या मनामध्ये आहे की याच्यातला एखादा मुलगा जर कलेक्टर ऑफिसला, पंचायत समिती, तहसील ऑफिसला भेटल्याच्या नंतर कदाचित कदाचित म्हणण्यापेक्षा याच्यातले चाळीस टक्के विद्यार्थी आमच्या कुठल्याही परिस्थितीत काही ना काही उद्योगावर लागणार आणि ते आम्हाला त्या ऑफिसमध्ये भेटणार. त्याच वेळेस खरं आम्ही रावलेल्या रोपट्याचं समाधान झालं असं माझ्या स्वतःच्या मनामध्ये मानणार आहे. म्हणून जास्त वेळ बोलण्यासारखं आज काही नाही. विद्यार्थ्याला शिक्षणाबरोबर थोडं खरेदी विक्रीचं ज्ञान आलं पाहिजे. तसं मी खरेदी विक्रीच्या बाबतीत अंगठा बाजार असून सुद्धा खरेदी विक्रीच्या बाबतीत मला चांगलं नॉलेज आहे, पण त्या ते नॉलेज सर्वांना मिळालं पाहिजे म्हणून आम्ही हा छोट्याखानी आनंदनगरी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि त्या कार्यक्रमाला आपण मी आमंत्रित केल्याबरोबर विशेष करून आपल्या पंचायत समितीचे गटविकास अधिकारी दादा आले त्याबद्दल मी परत एकदा त्याचे आभार व्यक्त करतो. तसेच आमच्या नियमित संपर्कात असणारे, दररोज आम्हाला मार्गदर्शन करणारे, वेळेच्या वेळेला शाळेत काय चाललं, काय नाही चाललं, कसं चाललं, कसं करायला पाहिजे, काय करायला पाहिजे याचं योग्य वेळी मार्गदर्शन करणारे आपले केंद्र प्रमुख श्री सदावर्ते सर आत्ताच आपल्यामध्ये येऊन व्यासपीठावर थांबलेले आहेत, त्याबद्दल त्यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. आणि कदम दादाला जायचं आहे त्यामुळं सदावर्ते सरांचा सत्कार करून दादाला वाटा लावतोय आणि नंतर आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी सर्वांनी थांबावं, तर कदम साहेबाला ऑफिसच्या टायमामध्ये मिटिंग आहे, वेळ पडून काढून आले, हेच मी खूप त्यांचा आभारी आहे. धन्यवाद.
दीदीनं आणलं, तू आणलं का? काय काय टाकलं याच्यामध्ये? अच्छा, वाटाणे येतो, वाटाणे पण आहे का? पण अजून काय काय रे? हा बघा, टमाटे पण टाकले त्याच्यामध्ये. पुन्हा अजून काय आहे? हम्म, कांदा पण टाकलेला आहे. बघा, अशा पद्धतीनं यांनी बघा छान अशी अं, केली.
कुपन पण भेटलं, कुपन पण भेटलं पाच हजार दहा हजार रुपये पोराला पैसे पण मिळाला नाही.
आहे ना?
नंतर ज्ञान आपलं कुपन आणून द्यायचे, ते पैसे घेऊन
भरून आणली नाही की
हा तुला हा ते कुपन घेऊन टाकले, कुपन कुपन जमा करायला लागेल.
माझा क्रॉस घ्या. हा, दुकान आले पाहिजे मागची नवीन.